स्थानिक स्वराज संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात दुसऱ्यांदा फूट पडण्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. त्यातच विद्यमान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना जर पदावरून बाजूला केलं तर त्यांची भूमिका काय राहणार हा देखील राष्ट्रवादीसाठी चिंतेचा विषय बनू लागला आहे. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतर पहिल्यांदाच खासदार शरद पवार यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक मुंबईत पार पडली आहे. या बैठकीत पक्ष संघटनेची नव्याने बांधणी करणे, महाविकास आघाडीतील घडामोडी आणि आगामी स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीच्या तयारीबाबत चर्चा अपेक्षित होती. मात्र प्रत्यक्षात पक्षात 7 आमदारांना अजित पवारांच्या राष्ट्रवादीत येण्यासाठी दिलेल्या ऑफरची चर्चा झाली आहे. प्रदेशाध्यक्ष म्हणून आमदार जयंत पाटील 7 वर्ष कार्यरत आहेत. राज्यात पक्ष बांधणीसाठी त्यांनी मेहनत घेतली आहे. मात्र योग्य वेळी संघटनेत फेरबदल करणं असो की जुन्या नव्याचा मेळ घालणे, यात ते अपयशी ठरले आहेत. त्यामुळेच कार्यकर्त्यांनी आमदार जयंत पाटील यांना बदलण्याची मागणी उचलून धरताच वेळ देणारा आणि कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेणारा प्रदेशाध्यक्ष असावा अशी मागणी केली आहे. आमदार पाटील यांना बदलण्याचा आग्रही मागणी आमदार रोहित पवार यांनी सतत लावून धरली होती. त्यामुळे आमदार जयंत पाटील यांना पायउतार व्हावे लागण्याची मोठी शक्यता आहे. जर असे झाले तर पाटील यांची पुढची राजकीय दिशा काय असेल हा राष्ट्रवादीसाठी चिंतेचा विषय ठरणार आहे. स्थानिक स्वराज संस्थांच्या होणाऱ्या निवडणुकीच्या तोंडावर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात दुसऱ्यांदा फूट पडण्याची मोठी शक्यता निर्माण झाली आहे. यातच विद्यमान प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना जर पदावरून बाजूला केलं तर त्यांची भूमिका काय राहणार हा देखील चिंतेचा विषय बनू शकतो.